नमस्कार मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, या गणेश चतुर्थीनिमित्त मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे फिशिंगची खास ऑफर, जी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये समजणारच आहे. तर काय आहे ती ऑफर, हे आपण ह्या अनबॉक्सिंग व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूया अनबॉक्सिंग. तर मित्रांनो, हे बघा, हा बॉक्स आलाय. हे आहे Daiwa J-Braid line. जवळ येऊन दाखवतो. ही Daiwa J-Braidची लाईन आहे. त्यामध्ये ही 37 LB म्हणजे 17 किलोची कॅपॅसिटी आहे, 17.5 किलो, 2.5, 0.27 mm ची आहे. त्याच्यानंतर 0.30 mm ची आहे. कलर कुठला आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार आहे. मल्टी कलर आहे, ग्रीन कलर आहे, आणखी आहेत कलर, पण 0.30 आहे. त्याच्यानंतर 0.27 mm, 0.30 mm, 0.25 mm ची पण आहे, 0.32 mm, 0.35 mm पण आहे. हे कुठलं आलंय? 0.25 mm. याची जे LB आहे, जे किलो कॅपॅसिटी आहे ना, ती मी स्क्रीनवर सगळी दाखवणार आहे. हे बाजूला. आणि त्याच्यानंतर सगळं 150 मीटरचा स्पूल आहे, सगळं 150 मीटर स्पूल आहे. हे आहे 0.30 mm, 0.30 mm, याची 20 किलो कॅपॅसिटी आहे. 0.25 mm, 0.25 mm. मित्रांनो, Daiwa branded line आहे आणि खास गणपती ऑफर घेऊन आले तुमच्यासाठी. 150 मीटरचा स्पूल गणपती स्पेशल तुम्हाला मिळणार आहे फक्त 1000 रुपयाला. एक स्पूल 1000 रुपये. मार्केटमध्ये तुम्हाला 1250 रुपये मिळेल, आपल्याकडे फक्त 1000 रुपयाला मिळणार आहे. हे बघा, 0.32 mm, 0.35 mm, 0.25 mm, 0.27 mm आहे. कलर तुम्हाला दिसतील, ग्रीन आहे, ग्रीन व्हाईट आहे. हे बघा, ग्रीन आहे, ग्रीन व्हाईट. आणि हा मॉस कॅन्डी आहे मला वाटतं, मी तुम्हाला दाखवतो नंतर स्क्रीनवर. मल्टी कलर आहे.
0.35 mm, 0.30 mm. वजन कॅपॅसिटी किती आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. त्याच्यानंतर आपल्याकडे परत रिस्टॉक आलेला आहे रेड व्हाईट. रेड व्हाईट हे फक्त 8 सेंटीमीटर आहेत आणि आपले कर्ली टेल ल्यूर आहेत. रेड पॅकेट आहे, त्यात कलर दाखवतो तुम्हाला. UV colour आहे, पर्ल व्हाईट, त्याच्यानंतर रेड व्हाईट आहे आणि हा ग्रीन कलर आहे. ऑर्डरसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय याच्यावर कॉन्टॅक्ट करा, WhatsApp करा, तुम्हाला तुमची ऑर्डर मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या फिशिंग करणाऱ्या अँगलर्स मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.